मित्रांनो नमस्कार. आज आपण शेवगा शेतभेट बीड जालना रोडला बीडपासून साधारणपणे एक 8 किलोमीटरला, गावाचं काय नाव आहे,
गोसापूर.
गोसापूर या ठिकाणी धोत्रे सरांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. यांच्या BCSचा मला फोन येत होता की 8-10 दिवसापासून की सर आमचा बाग लावलेला आहे, आमच्या बागेला तुम्ही व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्यानंतर आमच्या बागेमधील काय अडीअडचणी असतील तर मित्रांनो जो मी 2018 सालापासून जो शेवगा शेतीमध्ये मी काम करत आहे याचा अनुभव पाठीशी घेऊन मित्रांनो मी यांना आज मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो बाग स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर आहे, फक्त लागवडमध्ये थोडं चुकलेलं आहे, म्हणजे अंतर थोडं चुकलेलं आहे, कारण नवीन आहे, साहजिक आहे, याच्यामध्ये चुका होत असतात. पण आपलं सांगायचा एक प्रयत्न असा आहे की कोणतं स्टॉप केल्यानंतर बागेला काही अडचण येणार नाही, कोणतं खत दिल्यानंतर बागेला चांगल्या प्रकारे मित्रांनो शेंगा लागणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा सांगतो काय झालेलं आहे की हे पहा सर, या तुम्ही इकडे आता व्हिडिओमध्ये इकडे तिकडे आलं तरी काही अडचण नाही आहे. हे पहा, ही झाडं 2.5-3 फुटाची झालेली आहे साधारणपणे. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला तर शेंडा स्टॉप करून घेणं गरजेचं आहे. शेंडा स्टॉप कसा करायचा की मी वारंवार सांगत असतो की 2.5 ते 3 फुटाची काठी करायची, 2.5 फुटाच्या वरती आणि 3 फुटाच्या खाली मध्ये झाड असेल ना, हे बघा बरेच जण म्हणतात शेंडा कसा स्टॉप करायचा, हे पहा याचा वरचा हा बाजू याला कट करून टाकायचा, हा शेंडा याचा स्टॉप होतो. नसेल असं याला हाताने जमा मित्रांनो याला करायला कैची नसेल, हे पहा आपण हाताने पण शेंडा स्टॉप केलेला चालतो. त्या प्रकारे आपण मित्रांनो आता शेंडा आपण आता कट करू शकतो, याला शेंडा स्टॉप म्हणतात. शेंडा स्टॉप केल्यानंतर खालच्या जे 5 ते 6 लाईनी आहेत ऑलरेडी निघून गेले आहेत ते मित्रांनो ह्या काढून टाकायच्या. म्हणजे ज्या वेळेस आपल्या बागेला शेंगा लागतात सर लक्षात घ्या, त्या खाली जमिनीला टेकल्या नाही पाहिजे. जमिनीला जर शेंगा टेकल्या तर शेंगा त्या वाकड्या जातात, बरोबर. तर बागेमध्ये सांगण्याचं बघा जमीन एक नंबर आहे. सरांनी त्या बागेमधली काही एक ठराविक झाडं जी होती हे बघा आजही याला शेंगा लागल्या मित्रांनो. सर लक्षात घ्या, तुम्हाला जर प्रॉपर नियोजन जर असतं तर आज तुम्ही 400-500 रुपये किलोमध्ये सापडले असते. ठीक आहे, दरवर्षी या सीझनला बार असतो दादा, काय लक्ष नाही याच्या, काही अडचण घ्यायचं कारण नाही. हे बघा अशा प्रकारे शेंगा आहेत. तर सांगितलं काय मित्रांनो, आडी अडचण पहिली सांगतो ठिबकची. मी वारंवार सांगत असतो तुम्ही ऑनलाईन ठिबक वापरू नका, तुम्ही इनलाईन ठिबक घ्या. बऱ्याचशा मित्रांचे काय प्रश्न असतात की जर आम्ही इनलाईन ठिबक घेतलं, हे बघा दादा तुमच्यासारखे बरेचसे शेतकरी याच्यामध्ये चुकलेले आहेत. हे बघा हे ठिकाणचं पाणी ना मित्रांनो हे ठिकाणी खाली जातं, मुळाला पाणी भेटत नाही. आता मी तुम्हाला सजेशन काय केलेलं आहे की झाडाच्या 1.5 फुटापर्यंत एक ड्रिपर असावा आणि झाडाच्या ह्या बाजूला एक इथे एक ड्रिपर असावा, म्हणजे दोन्ही साईडने पाणी आपल्याला जाणार 1.5 फुटाला.
1.5 फुटाला.
आणि लक्षामध्ये याच्यामध्ये काय करणं आता गरजेचं आहे, जमिनीमध्ये थोडे खतांची कमतरता वाटते मला, त्याच्यामुळं खत आहे का नाही, म्हणजे खतच नाही आहेत.
खतच नाही,
तर सुरुवातीला काय करा की तुम्ही शेणखत असेल, चांगलं प्युअर शेणखत घ्या.
बिलकुल नाही.
झाडांना तुम्हाला नोट डाऊन करून दिलेलं आहे, तरी पण माझ्या मित्राला मी सांगतो की एक घमेला असेल, झाडापासून अर्धा एक फुटला ह्या साईडला टाकणे, अर्धा एक फूट साईडला त्या साईडला टाकणे, बरोबर. टाकल्यानंतर 10-26-26 असेल, 12-32-16 असेल किंवा 14-35-14 असेल, हे एका एकरला 1 ते 2 गोणी घ्यायची. सोबत यारामेला असेल, बेनसल्प असेल, तुमचं सिलिकॉन असेल, एकत्र एकत्र करायचे. अनावश्यक खर्च करू नका. आणि निंबूळ पेंट झाडाला अर्धा अर्धा ग्लास ह्या साईडने टाकायचं दादांनो, इकडल्या साईडने, आणि अर्धा इकडल्या साईडने टाकायचं. आता हे झाड लहान आहे, पण हे बघा बऱ्यापैकी झाडं यांचे मोठे आहेत. इकडे दाखवा, या झाडाला दोन्ही साईडला तुम्ही टाकून घ्या.
हो.
सर इकडे या, तो लक्षात येते?
हो.
तुझं नाव काय आहे?
अविनाश.
अविनाश. सरांना सांग, सांगितलं लक्षात येते का?
हो, येतो.
म्हणजे पहिल्यांदा काय काय करायचं पुन्हा एकदा सांग.
ते 1.5 फूट इकडं अंतर सोडायचा, इकडून 1.5 फूट ठेवायचा, तिथून इकडं शेणखत ते टाका, कोणतं जे आपण जे सामान टाकायचं डोस द्यायचा, ते अलीकडून पलीकडून त्या हिशोबाने द्यायचा.
बरोबर, ठिबकचा, बरोबर, ओके ओके, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हा.
आलं लक्षात?
हो.
इथपर्यंत समजलं.
हो.
आणि मग काय करायचं बघा, आपल्याकडे ऊस फोडा ट्रॅक्टर असतात, रिटर्न चालतात, ती झाडाला दोन्ही साईडने बेड करून घ्यायचा.
हा.
हे ठिबक काढून घ्या. झाडाला साधारणपणे 1 ते 1.5 फूट ह्या साईडला, ह्या साईडला याला माती लागणं गरजेचं आहे, ह्या साईडला माती लागणं गरजेचं आहे.
मग ते दोन्हीची अशी उरून यायला पाहिजे दोन्हीच्या मध्ये.
केव्हा? शेणखत घातल्यानंतर, बाकीचा बेसल डोस भरल्यानंतर, त्यानंतर झाडात तुम्ही शेंडे कट करा. शेंडे कट केल्यानंतर याला आळी लागणार आहे, त्याला प्रोक्लेम घ्या, एबॅमॅक्टिन बेन्झोएट म्हणजे कंटेन असल्यावर कोणतंही घ्या. आणि मग पुढच्याला काय अडी अडचण आली तर सांगायला आम्ही आहे, तुम्हाला लिहून दिलेलं आहे मी, पण हे करून घ्या.
ठीक.
मित्रांनो, फक्त शेवगा आहे ना, लावल्यानंतर आहे ना की सुरुवातीला पानं पिवळे पडतात, पानं पिवळे पडू द्या, पाणी जास्त होते जास्त होऊ द्या, फक्त छाटणी फार महत्त्वाची आहे. आपल्याला 500 रुपये 400 रुपयाचा बाजार नाही सापडला तरी चालेल, 20 रुपयाचा जरी बाजार सापडला ना सर, भरपूर असे पैसे होतात. फक्त आपण जो बाग लावतो त्या लावलेल्या बागेला शेंगा येणं गरजेचं आहे. बरेचसे लोक का काढतात की त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन नसतं. आता आम्ही मार्गदर्शन म्हणून का फिरतो सर, 2018 पासून आम्ही पावसाळा उन्हाळ्या पाहिलेले आहेत, आम्हाला पण अडीअडचणी आल्या, पण त्याच्यामुळे आम्ही आता त्याच्यामध्ये वेल सेट झालो, वेल सक्सेस झालो. आता आपला बाग चालू आहे, थोडाफार माल निघतो. ऑक्टोबरला जो पाऊस पडला त्या पावसाने अडीअडचण आली, आणि पाऊस आणि फ्लॉवरिंग हा 36चा आकडा आहे, मी वारंवार तुम्हाला सांगत असतो. त्यामुळं लावल्यानंतर उत्पन्न किती येईल हे गृहीत धरण्यापेक्षा आपण लावलेल्या बागाला शेंगा किती येतील सर हे लक्ष देणं गरजेचं आहे. नाही रोज आले, 8 दिवसातून 10 दिवसातून एकदा चक्कर मारा, पण शेवगाला तुम्ही जास्त हलक्यात घेऊ नका. त्यामुळे ही सफरचंदपेक्षा डाळिंबापेक्षाही आज शेवगा हा महाग आहे. 500 रुपये किलो काय आहे, कारण खाणाऱ्यांची संख्या वाढली आणि उत्पन्न हे घटले. उत्पन्न का घटले? कारण बरेच लोक बाकीच्या बागेकडे डिवाइड झाले आणि खाणारी संख्या वाढली. लक्षात घ्या, पहिले बाजारामध्ये बघा घरोघरी शेवगा काय कोण करत नव्हतं, पण आता घरोघरी शेवगा व्हायला लागलाय का, तर शेवग्याचं महत्त्व वाढायला लागले. तसं याच्या लागवडी पण वाढायला लागलेत. लागवडी काढणारी संख्या पण वाढली, लावणारी पण संख्या वाढली. यशस्वी कोण झाला की ज्यांनी बागेमध्ये व्यवस्थित संगोपन केलं, योग्य मार्गदर्शकांकडनं मार्गदर्शन घेतलं, तोच मानव यशस्वी झाला आहे. तर असं मित्रांनो, जर कोणाला काही शंका असतील तर दिलेल्या नंबरवरती फोन करा, पण फोन सकाळी 10 ते 5 या वेळेतच करणे, रात्री कोणीही फोन करू नका. फोन उचलणं काही सर होत नाही, काही आडी आडी असेल दिल्या नंबरवरती व्हॉट्सअप केला तरी पण चालेल. धन्यवाद.
ओके.
एक फोटो काढ आमचा मस्त.
ती व्हिडिओ आम्हाला टाकून.